नमस्कार, स्वागत आहे आपलं मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्कमध्ये. बातमी अंबड तालुक्यातील करंजाळ येथून. अंबड तालुक्यातील करंजाळ येथे झालेल्या 8 डिसेंबर रोजी झालेल्या दुर्दैवी घटनेच्या निषेधार्थ तसेच आमटे परिवारावर कोसळलेल्या दुःखाच्या डोंगर कोसळल्याने त्यामध्ये सहभागी होण्यासाठी नवनिर्वाचित 100 विधानसभा घनसावंगीचे आमदार डॉक्टर हिकमतदादा उढाण यांनी दिली सांत्वनपर भेट. अधिक माहिती अशी की अंबड तालुक्यातील करंजाळ येथील कृष्णा विनायक आमटे यांच्या दुर्दैवी मृत्यू 8 डिसेंबर रोजी दुर्दैवी मृत्यू झाला होता. तरी त्यांच्या आमटे परिवारामध्ये दुःख झाले होते. तरी त्यांना सांत्वनपर भेट देण्यासाठी घनसावंगी विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर हिकमतदादा उढाण यांनी आमटे कुटुंबिया सांत्वनपर भेट दिली व पुढील सर्व मदत करू तसेच शासकीय निधी उपलब्ध करून देऊ असे आश्वासन दिले. यावेळी गोंदी गावचे भाग्यविधाते, गोंदी गावचे सरपंच श्री शेखरबापू सोळंके तसेच घनसावंगी शिवसेना तालुका प्रमुख उद्धव नाना मरकड तसेच भाऊसाहेब पाऊलबुधे तसेच करंजाळ येथील शाखा प्रमुख श्री उत्तम मामा दगलबाज तसेच ज्येष्ठ शिवसैनिक श्री काका नाना वैद्य, उद्धवभाऊ आमटे, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर आमटे तसेच सर्व आमटे परिवार व करंजाळा ग्रामस्थ तसेच माजी सरपंच शिवरामजी बामणे व इतर मान्यवर तसेच आबालवृद्ध बालमित्र तसेच तरुण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन संजय आमटेसोबत प्रतिनिधी सुनील उले, मनोज पाटील, जरांगे न्यूज नेटवर्क, करंजाळा.